तर मुलांनो, धडा सहावा महात्मागांधी यांचे प्रश्नोत्तरे आपण बघूयात. अभ्यास पुस्तिकेमधील ही प्रश्नोत्तरे आहेत. तर प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे आपला, भारतात आल्यावर गांधीजींनी कोणत्या चळवळीत भाग घेतला? तर त्याचं उत्तर आपल्याला लिहायचं आहे, भारतात आल्यावर गांधीजींनी स्वातंत्र्य चळवळीत भाग घेतला. प्रश्न आहे दुसरा, बापूंनी लोकांना कोणत्या मार्गाचा अवलंब करण्यास शिकवले? तर आपल्याला उत्तर लिहायचं आहे, बापूंनी लोकांना अहिंसा, असहकार, उपोषण मार्गाचा अवलंब करण्यास शिकवले. प्रश्न आहे तिसरा, पुढच्या शिक्षणासाठी गांधीजी कुठे गेले? तर पुढच्या शिक्षणासाठी गांधीजी विलायतेला म्हणजे परदेशमध्ये गेले, लंडनला गेले. मिठाच्या आपल्याला फक्त उत्तर लिहायचं आहे, पुढच्या शिक्षणासाठी गांधीजी विलायतेला, विलायतेला हा आपल्या धड्यातील शब्द आहे म्हणून विलायतेला लिहायचा आहे. पुढचा आहे चौथा प्रश्न, मिठाच्या कराविरुद्ध लढण्यासाठी गांधीजींनी कोणता सत्याग्रह केला? तर आपण लिहिणार आहोत, मिठाच्या कराविरुद्ध लढण्यासाठी गांधीजींनी मिठाचा सत्याग्रह केला. त्याला काय म्हणतात माहिती आहे मुलांना? दांडी यात्रा. Very good. तर पुढचा प्रश्न आहे पाचवा, गांधीजींनी चले जाओ भारत छोडो या चळवळी कोणत्या साली सुरू केल्या? तर आपल्याला उत्तर लिहायचं आहे, गांधीजींनी 1942 साली चले जाओ भारत छोडो या चळवळी सुरू केल्या. पुढचा प्रश्न आहे सहावा, गांधीजींची हत्या कोणत्या साली झाली? आपल्याला उत्तर लिहायचं आहे, गांधीजींची हत्या 30 जानेवारी 1948 साली झाली. सातवा प्रश्न आहे, गांधीजींनी इंग्रजांविरुद्ध कोणत्या चळवळी सुरू केल्या? तर आपल्याला उत्तर लिहायचं आहे, गांधीजींनी इंग्रजांविरुद्ध भारत छोडो चले जाओ या चळवळी सुरू केल्या. प्रश्न आहे आठवा, गांधीजी देशभक्त कसे झाले? तर स्वातंत्र्य चळवळीत भाग घेऊन गांधीजी देशभक्त झाले असं आपलं उत्तर असेल. तर अशा पद्धतीने आपल्याला एका वाक्यात उत्तरे लिहायची आहेत. ही आहेत अभ्यास पुस्तिकेमधील एका वाक्यात उत्तरे. तर पुढचा प्रश्न आहे दुसरा, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. तर पहिला आहे, गांधीजींनी टिंबटिंब सेवा केली, कोणाची? कुष्ठरोग्यांची शब्द लिहायचा आहे. दुसरा आहे, गांधीजी ही फक्त टिंबटिंब नेसू लागले, पंचा. अनेकदा गांधीजींना डॅश डॅश किंवा टिंबटिंब जावे लागले, तर तुरुंगात हा शब्द लिहायचा आहे. पुढे आहे चौथा, एका वाक्यात उत्तरेमध्ये देशाचे गांधीजी डॅश डॅश झाले, तर राष्ट्रपिता हा शब्द आपल्याला लिहायचा आहे. प्रश्न आहे पाचवा, लोक प्रेमाने गांधीजींना टिंबटिंब म्हणू लागले, तर बापू हा शब्द आपल्याला लिहायचा आहे. पुढे आहे प्रश्न तिसरा, चूक की बरोबर ते लिहा. त्याच्यामध्ये 1 नंबरला आहे, शिक्षणासाठी गांधीजी विलायतेला गेले, अगदी बरोबर आहे, धड्यामध्ये देखील तसंच दिलेलं आहे आणि गांधीजी विलायतेला शिक्षणासाठी गेले.
प्रश्न आहे दुसरा, गांधीजी राजवाड्यात राहत असत? नाही, गांधीजी झोपडीत राहू लागले होते, म्हणून हे जे विधान आहे, वाक्य आहे, ते चूक आहे. लिंग बदला, आई, बाबा किंवा वडील तुम्ही लिहू शकता. मित्र, मैत्रीण, भाऊ, बहीण, अशा पद्धतीने. प्रश्न आहे पाचवा, थोडक्यात उत्तरे लिहा. पंडित नेहरू आपल्या शोक संदेशात देशाला उद्देशून काय म्हणाले? तर आपल्याला उत्तरमध्ये लिहायचं आहे, पंडित नेहरू आपल्या शोक संदेशात देशाला उद्देशून म्हणाले, आमच्या जीवनातील प्रकाश नष्ट झाला आहे, सर्वत्र अंधार पसरला आहे, राष्ट्रपिता आता आमच्यात नाहीत. अशा पद्धतीने आपल्याला हे उत्तर लिहायचं आहे. हे उत्तर आहे थोडक्यात, थोडंसं मोठं आहे. दांडी यात्रा कशाला म्हणतात? तर या प्रश्नाचं उत्तर लिहिताना आपण लिहिणार आहोत, इंग्रज सरकारने लादलेल्या मिठाच्या कराविरुद्ध लढण्यासाठी मिठाचा सत्याग्रह केला, याला दांडी यात्रा असे म्हणतात. अशा पद्धतीने थोडक्यात उत्तरे आपण लिहिणार आहोत. प्रश्न आहे सहावा, व्याकरणबद्दल वचन बदला. झाडचं झाडे, घरचं घरे, नदी नद्या, अशा पद्धतीने आपण वचन बदलणार आहोत. तर मुलांनो, मी आशा करते की धडा सहावा महात्मागांधी या माऊली मराठी अभ्यास पुस्तिकेमधील सर्वच प्रश्नांची उत्तरे तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने खूप खूप उपयोगी पडतील. ही अभ्यास पुस्तिका आहे. अभ्यास पुस्तिकेमधील ही सर्व प्रश्न उत्तरे आहेत जी तुम्हाला परीक्षेसाठी उपयोगी पडणार आहे. तर मुलांनो, या सर्व प्रश्नांच्या उत्तरांचा लिहायचा सराव करा. तुमच्या मराठीच्या वहीमध्ये या प्रश्नांची उत्तरे तुम्ही 2 वेळा लिहून काढा. कोणताही प्रश्न लिहिताना तुम्हाला अडचण येणार नाही. सर्वच प्रश्नांची उत्तरे तुम्ही अगदी सहज पटकन लिहू शकता आणि भरघोस तुम्हाला मार्क्स पडू शकतात. Thank you kids, thank you parents, thank you teachers.